जांच्याशी बैल मागतो आम्ही त्यांनी बैल दिला तर ठीक, नाही तर येणाऱ्या अड्ड्यामध्ये त्यांना दाखवून देईल की रुस्तम काय आहे तो. पण आपण प्रत्येकाला बैल देतो तर आपल्याला प्रत्येकाने सहकार्य करून बैल द्यावा, हीच आपली नम्र विनंती. माझं म्हणणं एवढंच, बैलाच एकदा बैल घालून बघा, बैल प्रत्येकाला दाखवून देईल का बैल काय आहे तो.
बरोबर आहे. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आज पुन्हा आपल्याला भरपूर दिवसानंतर दिसतोय तो काकारगावचा रुस्तम आणि आज गावचा साथ पळाला. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता काकारगावचा लंपी आणि रुस्तम अशी गाडी पळाली. आपण विचारूया काय बोलाल, आजची चांगली अशी गाडी मला वाटतं गुलालात झालेली आहे. मी आताच पोचल्यावर. अं, कोणासोबत गाडी झाली आजची?
आज आपली गाडी बॅनरच्या माध्यमातून जमलेली, का रात्री गाडी जमलेली. तोंडरे गावचा पिस्टन होता आणि सापे भिवंडीचा साई यांची आपली गाडी होती. आणि आज आपला गावचा साज होता, लंपी आणि रुस्तमची गाडी होती. गाडी आपली छान प्रकारे छान प्रकारे पळाली आणि गुलाल झाला.
बरोबर. पहिल्यांदा गाडी जुळून आली का गावचा साज?
गावचा साज आपला याच्या आधी पण पळालेला गेल्या वर्षी दोन वेळा आणि या वर्षी पण आज पळाला आणि चांगल्या प्रकारे गुलाल केला.
म्हणजे या सीझनचा पहिलाच हा गुलाल
या सीझनचा पहिला गुलाल होता आज गावचा साजचा.
गावच्या साजचा. अं, कसं काय गत- किती गती लागली काय बोलाल?
आज गती दोघाही पण छान लावली, दोघं एकत्र आल्यावर काहीतरी वेगळा दिसतो आपल्याला आणि त्यांनी आज वेगळाच करून दाखवला, अंतरात गाडी मारली.
बरोबर. आता गाडी कधी जमली होती?
गाडी काल रात्री आपली जमलेली आठ वाजता बॅनरच्या माध्यमातून.
तर कोणाची गाडी जमली होती सांगा?
गाडी पिस्टन आणि लंपीची गाडी जमलेली. तिकडे सापे भिवंडीचा साई निघला आणि इकडे रुस्तम निघला काकडवालचा. आपली घरचीच गाडी निघली.
मग घरचीच गाडी.
म्हणजे
आणि कोणी पलवली गाडी आज?
आज गाडी आपला नेहमी प्रकारे पसतो तो श्याम ड्रायव्हर आपला, त्यांनीच गाडी पळवली, छान प्रकारे गाडी पळवली त्यांनी आणि गाडी गुलाल करून दिला.
बरोबर. नियोजन कसं काय इथं येण्याचं काय झालं काय बोलाल?
आज आपला म्हणजे ठरलेला की गावची गाडी पळवायची, तर आज अड्डा खे खिडकाळी फाटी होती, तर आपण मग ठरवला की बॅनर सोडावा आणि मग गाडी जमली. मग नियोजन आता जवळचा अड्डा बोलला तर आपण नियोजन इथं केलं.
बरोबर. आता गाडी किती मोठी होती काय काय सांगाल?
गाडी होती मध्यस्थ गाडी होती, चांगली गाडी होती, रक्कम नाही आपण सांगू शकत, पण गाडी चांगली होती आणि छान प्रकारे गुलाल झाला.
बरोबर. आता समोरची गाडी पण मला वाटतं तोरीस्तोर पळाली, त्या गाडीविषयी काय बोलाल?
गाडी खालची घासूनच होती, पुढे आपल्या गाडीने त्यांच्या गाडीला अंतर दिला.
बरोबर आहे. आता खिडकाळी मैदानाचं आयोजन नियोजन तुम्हाला काय वाटतं कसं काय?
आणि पाठीचा विषय बोलला तर पाठी लांब आहे, त्यासाठी आपण या मैदानामध्ये येतो त्याच्यामुळे. आणि रुस्तमचा असं आहे का पुढं जसा गाडी एकदा खालून निघून गेली ना त्याचा तो वाढत वाढत जातो ना, तो कमी होणार नाही, एकदम चांगला स्पीड लावतो तो, त्याच्यामुळे आपण खिडकाळी पाठी पकडतो.
हे बरोबर आहे. किती गाड्या झाल्या रुस्तमच्या आतापर्यंत इथं?
आतापर्यंत आपल्या इथं पाच सहा गाड्या झाल्या,
पाच सहा गाड्या झाल्या आणि पाचही गाड्यांचा गुलाल झालेला आहे.
पाचशे गाड्यांचा गुलाल झालेला आहे.
बरोबर आहे. आता भरपूर साऱ्या नामांकित अ, पैऱ्यांच्या पण मागण्या चालू आहेत आणि कुठेतरी तुम तुम्ही पण चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये पळतात. कसं काय आता पुढचं नियोजन?
पैरा आपण पण मागतो, आपल्याला मग फोन येतो पैऱ्यांसाठी, बैल प्रत्येकाला आपण देऊ, प्रत्येक बाईटमध्ये सांगत आलो आहे आणि नियोजन चांगलंच करू. आणि जांच्याशी बैल मागतो आम्ही त्यांनी बैल दिला तर ठीक, नाही तर येणाऱ्या अड्ड्यामध्ये त्यांना दाखवून देईल की रुस्तम काय आहे तो.
बरोबर, म्हणजे त्यांच्याशी गाडी गेला.
गाडी खेळू किंवा मैत्रीपूर्ण आपण त्यांच्याशी पहिल्यामध्ये येऊन पळू. आज आपली मागच्या अड्ड्याला आपली विरोधामध्ये होती पाखरेची गाडी, तर आम्ही रिडगर पाटील त्यांचा कॉल आला की आपली गाडी पळवायची का, त्यांच्याशी आपली गाडी झालती. आपण दुसऱ्या दिवशी आपण त्यांच्याशी गाडी केलो आणि लगेच त्याच्यानंतर आपण पायऱ्यामध्ये येऊन पडलो. आपला काय कुठल्या गोष्टी वाद वगैरे नसतो, पण आपण प्रत्येकाला बैल देतो तर आपल्याला प्रत्येकाने सहकार्य करून बैल द्यावा, हीच आपली नम्र विनंती आहे.
बरोबर आहे. आता पायऱ्यांच्या अडचणी येतात, याच्या मागचं कारण काय सांगाल तुम्ही?
पैऱ्यांच्या अडचणी बैल पळून सुद्धा लोक बैल देत नाही बोलला तर ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आता माझं म्हणणं एवढंच, बैलाच एकदा बैल घालून बघा, बैल प्रत्येकाला दाखवून देईल का बैल काय आहे तो.
बरोबर आहे. आता आत्तापर्यंत कोणकोणत्या ड्रायव्हरनी रुस्तमला पळवलं आहे?
सुरत ड्रायव्हर झाला गोरप्याचा, श्याम ड्रायव्हर, गंपत ड्रायव्हर झाला, दिनेश ड्रायव्हर झाला, अजून S K driver, Vishal driver यांनी आपल्या रुस्तमला पळवलेला आहे.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो बघा की बैल पळून बघा की तुम्हाला माहीत पडेल बैल काय आहे तो, तर तुम्ही या ड्रायव्हराशी संपर्क करू शकता ज्यांना कोणाला रुस्तमचा पायरा पाहिजे. आता जी आज गाडी झाली तुमची, काय आनंद काय सांगाल?
आज आनंद चांगलाच झाला, कारण की जिथं विषय इज्जतीचा असतो तिथं रुस्तमला बोललो ना कर रुस्तम आज आपली गाडी इज्जतीची आहे, तो शंभर टक्के आपल्याला गोला करून देतो. आपल्याला कोणाला चिडवायचं काय हे नाही का कोणाला चिडवलं पाहिजे का आम्ही जिंकलो हे झालं ते झालं, जल्लोष ना आपण प्रत्येक गोष्टीमध्ये तो याला गुलाल टाकला तिथंच आपण जल्लोष मानतो आणि तो जिंकला तिथंच जल्लोष झाला आपला.
बरोबर आहे. आता भरपूर सारी मैदान आता पुढं पण आल्यात. आता मला वाटतं आपल्या मुंबईचा सर्वात मोठा मैदान जो बोनिवलीचा आता एकतीस डिसेंबरला होणार आहे, मग तिथे काही नियोजन झालं आहे का?
नियोजन झालं आपलं, चांगल्या प्रकारे नियोजन झाले. पाहूया बॅनरच्या माध्यमातून गाडी जमली तर आपण बॅनरच्या माध्यमातून पण सोडू. आपण प्रत्येक अड्ड्यामध्ये जेव्हा अड्डा असतो तेव्हा दोन दिवस आधी आपला बॅनर सुटलेलाच असतो. नाही जमली तर आपण नाव देऊ, नाव नाही नाही तर कोणाचं तरी नाव तरी फिरू, काहीतरी आपण करू आणि चांगलं नियोजन करू.
बरोबर. आता किती वर्ष झालं, आता आपल्या दोन चार बाईट झाल्या, मी हा प्रश्न नाही घेतला, किती वर्ष झाला रुस्तम पळतोय तुमच्या धावणीला आणि कधी
आज रुस्तम तरी बोलला तर दीड वर्ष आपल्या दावणीला आहे रुस्तम. दिवाळीला घेतलेला, दुसरी दिवाळी झाली त्याची.
दुसरी दिवाळी झाली? म्हणजे दीड वर्ष झालं पळतोय तो कंटिन्यू, आणि मला वाटतं आता काही येणाऱ्या कालामध्ये तो एक नंबरामध्ये पण पळायची शक्यता आहे.
नम्रामध्ये पलो या नाही पलो आपल्या त्याशी काही अपेक्षा नाहीत, पण तो आपल्याला दर अड्ड्याला म्हणजे गुलाला ठेवतो, तिथेच आपण नंबर मानतो त्याला,
बरोबर आहे, म्हणजे तोच आपल्यासाठी नंबर आहे.
तोच आपल्यासाठी नंबर आहे.
नावाविषयी सांगा ना, रुस्तम नाव कसं काय? कारण मला वाटतं
रुस्तम नाव आपला ठरला अशीच आम्ही सगळं बसलेलो, काय नाव ठेवायचा काय नाव ठेवायचा, तर आपल्या ग्रुपमध्ये मुलं आहेत ते बोलले की रुस्तम ठेवायचा, त्याविषयी आपला रुस्तम ठेवला त्याला आपण.
बरोबर आहे. म्हणजे ज्या वेळेला वासरू घेतला तेव्हा त्याचं नाव काय होतं?
त्याचं नाव आपल्याला ना माहिती, त्याच्यामुळं आपण आपणच नाव दिलं त्याला.
पण हा रुस्तम नाव तुम्ही दिलं आहे का? बरोबर आहे. चला आता चांगली गाडी. लंपीविषयी काय बोलाल दोन शब्द, कारण कुठेतरी मला वाटतं अं, रुस्तमच्या आधीपासून मला वाटतं लंपी पण पळतो आणि लंपी पण खूप अं, चांगला असा नंबरामध्येच पळतो.
लंपी बोलला तर टॉपचा बैल आहे. लंपीमध्ये लंपीने त्याला बोलला तर शिकवलेला आहे एक प्रकारचा, कारण की येणाऱ्या मागच्या अड्ड्यामध्ये त्याचा बोलला तर इतिहास चांगलाच आहे आणि येणाऱ्या पुढच्या अड्ड्यामध्ये पण त्याचा इतिहास चांगलाच आहे. आणि रुस्तमच्या ह्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा घातलं तेव्हा तेव्हा त्यांनी अंतर दिलं आहे. ती एवन जोडी आहे गावची,
म्हणजे ही ही जोडी पण अपराजित आहे का?
अपराजित जोडी आहे.
बरोबर आहे. मित्रांनो बघा गावचा साथ आणि कुठेतरी अपराजित जोडी रुस्तम आणि लंपी. लंपी बसला आता विश्रांती घेत आहे. किती टाईम झाला गाडी झालेली?
गाडी झालेली आपला एक तास झाला, लवकरच गाडी झाली आपली, अडीच पर्यंत गाडी झालेली आहे.
म्हणजे लवकरच गाडी झाली. बरोबर. मी भरपूर आ- मैदानाला तुमच्या मुलाखती घेतल्यात. मला वाटतं खाली एकच गाडी अंधारात झाली होती, बाकी तुमच्या सर्व गाड्या आहेत त्या अ, दोन ते तीनच्या दरम्यानच होतात.
हो, गाडी आपली ती अंधारात झाली, याचं कारण थोडा फाटीचा म्हणजे बैल होती, जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे आपली गाडी अंधारात झाली. नाही तर आपली गाडी लवकरच जाते, त्याच्या बॅनरच्या माध्यमातून गाडी असते तर लवकरच जाते. अड्ड्यात जमली तर थोडीफार लेट होतेच, टायमाचा विषय होणारच.
बरोबर बरोबर. आता आज किती जण आलेले टोटल तुम्ही?
आज आपली दर अड्ड्याला आपली पंधरा वीस मुलं असतातच. आता मुलं खाली गेले, दुसरे बैल आहे त्याला सोडायला गेलेत. दर अड्ड्याला आपली मुलं असतात, Rustam Pandya group, four one five two boys group, ही सगळी आपली सहकार्य असतात.
बरोबर.
आणि तलोजाचे आपले मामा शिरीष पाटील हे पण आपल्याला दर अड्ड्याला सहकार्य करतात.
आता काही प आज मैदानामध्ये तुमची लवकरच गाडी झाली, आता पुढचं काही आज मैदानामध्ये एकच गाडी का अजून पूर्ण गाडी पळवायची आहे?
ना आपली आता एकतीस तारखेला आपण नियोजन आखलं आहे, त्या नियोजनानुसार आपण गाडी करणार आहेत, तेव्हाच आपण बघूया.
आणि बरोबर, म्हणजे आज एकच गाडी स
आज एकच गाडी करूया, कारण की आपली त्या दिवशी पाखऱ्यामध्ये गाडी झालेली आहे, त्याला पण थोडा आराम दिलाच पाहिजे.
म्हणजे आठवड्यातून तीन फेऱ्या हा पळतोच रुस्तम.
त्याच्यामुळं आतोड्यातून तीन पोरं नाही बोलू शकत, पण आपण आतोड्यातून दोन फेऱ्या तर पळतो तो.
बरोबर. मित्रांनो चला, सुंदर गावचा साज पळाला आणि गावचा साज पुन्हा असाच पळो आपल्याकडून, आपण त्याला शुभेच्छा देऊया. चांगला असा गुलाल घेतला आजच्या या खिडकाळीच्या मैदानामध्ये. चला धन्यवाद तुम्हाला आणि पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.